महाराष्ट्रभर आईची महती सांगितली आणि आपल्याच मातीतील एक संवेदनशील कवी माझे मित्र संजय गगे खरेटकर यांची एक रचना मी सादर करतो. उन्हात रापून येशी शेतात खपून, उन्हात रापून येशी शेतात खपून, गळ्यामंदी गोफ दिसे घामाचा शोभून, उन्हात रापून येशी शेतात खपून, उन्हात रापून येशी शेतात खपून. किती आले पावसाळे तरीही अजून नाही संपती उन्हाळे जाशी ना भिजून, डोळ्यातील स्वप्न कधी येती ना रुजून, उन्हात रापून येशी शेतात खपून, उन्हात रापून येशी शेतात खपून. शोधाया निघालो बाबा असे एक गाव, शोधाया निघालो बाबा असे एक गाव, शेत बांधावर दिसे फक्त तुझे नाव, हो हो शोधाया निघालो.